सोलापुरात ठाकरे गटाचा काँग्रेसवर बहिष्कार. सोलापुरातील महाविकास आघाडीतील वाद विकोपाला गेला आहे. आघाडीच्या उमेदवारांविरुद्धच काँग्रेसने उभे केलेले बंडखोर यावर उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसला दिलेला इशारा. दुसरीकडे डाव्या आघाडीचे उमेदवार माजी आमदार नरसय्या आडम यांच्या घरावर झालेली दगडफेक यातून आघाडीतील मतभेद हिंसेवर आलेले असताना बुधवारी ठाकरे गटाने जिल्ह्यातील काँग्रेसच्या सर्व अधिकृत उमेदवारांच्या प्रचारावर बहिष्कार जाहीर केला आहे. पक्षाचे सहसंपर्क प्रमुख माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांनी ही घोषणा केली आहे. सोलापूर महाविकास आघाडीतील पक्षांमध्ये जागा वाटपापासूनच मतभेदांना सुरुवात झालेली होती. जागा वाटप झाल्यानंतर या मतभेदांनी वादाचे रूप धारण केले. बहुतांश मतदारसंघात अधिकृत उमेदवारांविरुद्ध आघाडीतीलच अन्य पक्षाच्या उमेदवारांनी बंडखोरी केलेली आहे. या बंडखोरीनंतर हे पक्ष आघाडीचा प्रचार करण्याऐवजी आपल्या पक्षाच्या बंडखोराच्या प्रचारातच गुंतलेले आहेत. हा सर्व प्रकार वाढत गेल्यावर 2 दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसला आघाडी धर्माची आठवण करून देत तातडीने सुधारणा करण्याचा इशारा दिला. तसेच काँग्रेसच्या खासदार Praniti Shinde यांची जाहीर सभेत कान उघडणी देखील केली. परंतु हे सर्व झाल्यावरही सोलापुरात काँग्रेस पक्ष त्यांच्याच बंडखोराच्या प्रचारात सहभागी होत आघाडीपासून दूर राहिल्याने शिवसेनेतून उद्धव ठाकरे संताप व्यक्त होऊ लागला होता. याचीच परिणिती आज ठाकरे गटाने जिल्ह्यातील काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारावर बहिष्कार जाहीर केला आहे.